मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून 11 वाजता कोट्यवधी मराठे बांधवांना घेऊन आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने निघालेत. ठिकठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. फुलांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात येत आहे आणि मराठी बांधवांचा एवढा विराट असा भव्य मोर्चा, ज्या ठिकाणी मुंगे शिरायलाही जागा नाही. या विशाल मोर्चाची धडकी सरकार नक्कीच घेणार. आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाहीच. एक मराठा लाख मराठाच्या जयघोषाने अंतरवाली सराटी दुमदुमली. महाराष्ट्र एक्सप्रेसवर मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटीहून मुंबईकडे जाताना पाहूयात लाईव्ह दृश्य.
मोटरसायकलवाले हळू चला, दमाने चला. गाड्याच्या मध्ये कृपया आपण गाडी घालू नका. 6998 बाजू.
काय गाड्या मायला रस्त्याला जागा नाही पाय ठेवायला.
थांब इथं, थांब इथं, बघ लवकर बघ. हो, दे. दे, पाटील, दे हात. दे हात करायला असं ते जरांगे पाटील. वरी बघ मागायला वरी.
त्यांचा वाघ आला अशा प्रकारच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. अंतरवाली सराटीतून आता मराठ्यांचे भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि मुंबईच्या दिशेने भगवा वादळ या ठिकाणी जात असताना ही महिला भगिनींची ही प्रचंड विराट अशा प्रकारची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही अशा प्रकारच्या घोषणा देखील या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि अत्यंत ताकदीने हा सगळा मराठा समाज आता मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. वडीगोद्रीमधली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. वडीगोद्रीमध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि लाखो मराठा समाज बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. बांधवांनो, ही माहिती देत असताना सगळ्यांनी कमेंट्समध्ये सांगा, आवाज पोहोचतोय का? जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट करा, ताकदीने सगळ्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त पुढे पाठवायला विसरू नका. प्रत्येकाने कमेंट्स लिहा आणि प्रत्येकाने शेअर करा. ताकदीने सगळ्यांनी मराठा ताकद आपल्या चॅनलच्या पाठीशी उभा करा. मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी लाखो लोक या ठिकाणी उभा राहिलेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटलांचा.